नमस्कार, कल्याणी क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर तुमच्या मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला ना लांब बाहीची कटिंग सांगणार आहे, ते सुद्धा सोप्या पद्धतीने. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा, म्हणजे तुम्हाला ते समजेल. आता इथे बघा, आपल्याला 38 साईजसाठी आपल्याला ही बाही कट करायची आहे. तर बाही कट करताना ना नेहमी साईज लक्षात ठेवायची आहे. तर 38साठी ठेवायची आहे. आपलं चौथा भाग किती येतो, तर 9.5 येतो. तर रुंदी बघायची आहे आपली 9.5 आहे का. फोल्ड पेपर आहे, फोल्ड बाजू आपल्या साईडने ठेवायची आहे. तर 9.5ला एक टिक करून घेणार आहे मी. तर इथे 9.5ला एक टिक करून घ्यायची आहे. सुरुवातीला उंची घ्यायची आहे बाहीची. तर इथे मी उंची घेतलेली आहे 8.5 आणि नंतर रुंदी बघते. रुंदी ही नेहमी दोन्ही साईडने चेक करायची आहे आपल्याला, जेणेकरून आपलं जे अलीकडचा भाग आहे ते सरळ येईल. आता इथे बघा 9.5ला मी अजून एक टिक करून घेते वरच्या साईडने सुद्धा. सुरुवातीला उंची घ्यायची आहे फोल्ड साईडने. बघा 9.5ला अजून एक टिक करून घेणार आहे मी, इकडे तिकडे जायला नको रेषा. आता हे स्केलनं जोडायचं आहे आपल्याला बरोबर 3.5ला, सॉरी 9.5ला. परफेक्ट अशी बाही पुरते आपल्याला, कमी जास्त वगैरे काहीच होत नाही. परफेक्ट बाहीसाठी तुम्ही अशी ही ट्रिक ना नक्कीच ट्राय करून बघा. तर बघा इथे उंची घेतलेली आहे मी बाहीची 8.5 इंच. तर सुरुवातीला फोल्ड जी बाजू आहे ना त्या साईडने आपल्याला उंची घ्यायची आहे आणि इकडच्या साईडने सुद्धा घ्यायची आहे. आता बघा हे मी एक्स्ट्राचं कट करून घेणार आहे. जेवढं तुमचं चेस्टचा चौथा भाग असेल ना तेवढी बाहीची रुंदी तुम्हाला टाकायची आहे, म्हणजे आपली बाही ना ब्लाऊजला परफेक्ट अशी पुरते, कमी जास्त वगैरे कुठंच होत नाही. तर बघा आपल्याला आता 3 पॉईंट इथं लक्षात ठेवायचे आहेत. बघा आता जिथे आपली फोल्ड बाजू आहे ना त्या साईडकडून आपल्याला आता 1 इंचावरती टिक करायची आहे. बघा 1 इंचवरती अशा प्रकारे आडवी टिक करायची आहे वरती. हा इथे झाली. आता वरून खाली माप किती घ्यायचं आहे आपल्याला 3 इंच, जे की प्रत्येक साईजनुसार ते किंवा हाईटनुसार किंवा उंचीनुसार चेंज होत राहतं. ठीक आहे, 3 इंच घ्यायचं आहे. आता जिथे आपण 3 इंच घेतले का त्या साईडने आडवा आपल्याला 1 इंच घ्यायचा आहे आणि खालचा पॉईंट जो आहे तिसरा तो आपल्याला खालच्या साईडने पुन्हा एकदा 1 इंचावरती टिक करायचा आहे. आता बघा वरचा एक पॉईंटचा वरचा पॉईंट आणि हा जो पॉईंट आहे ना तो आपल्याला तिरकस असा बरोबर जोडून घ्यायचा आहे स्केलने. बघा इथपर्यंत जसं व्हिडिओमध्ये दाखवले तसं. आणि आता खाली हा पॉईंट आणि हा पॉईंट स्केलने जोडून घ्यायचा आहे. 1-2 वेळेस ट्राय करा, एका ह्याच्यामध्ये नाही जमणार पण नंतर नक्कीच जमेल. पण परफेक्ट आणि व्यवस्थित अशी आपली बाही इथं तयार होणार आहे आणि आकारसुद्धा खूप छान येतो.
तर बघा आता आपल्याला जी तिरकस रेषा मारून घेतलेली आहे त्याचं काढायचं आहे सेंटर. तर इथे बघा मी टेप दुमडत आहे आणि सेंटरला एक टिक करून घेणार आहे. खूप सोपी पद्धत आहे, ज्यांना बाहीचा डायरेक्टली आकार जमत नाही त्यांनी ही ट्रिक नक्की वापरा. बघा सेंटरमध्ये मी एक टिक करून घेतलेली आहे आणि आता परत आपल्याला तिथून इथपर्यंत एक सेंटर काढायचं आहे. ठीक आहे, पहिलं तर आपण एका रेषेचं सेंटर काढलं, आता आपण जे दोन भाग झालेत ना त्याचं परत सेंटर काढायचं आहे. बघा आता तिकडे एका साईडने काढले, आता ह्या साईडने आपल्याला परत एकदा सेंटर काढायचं आहे. आता सेंटर काढण्यासाठी जे आपण दोन पॉईंट दिलेत का त्याच्या वरच्या साईडला अर्धा इंचला टिक करायचे आहे आणि इकडच्या साईडला अर्धा इंचला खालच्या साईडने टिक करायचे आहे. ठीक आहे, तिकडून वरती करायचे आहे आणि इकडच्या साईडने खालती करायचे आहे. ठीक आहे, अशा प्रकारे अर्धा अर्धा इंचला आपण टिक करून घेतलेले आहे. आता बघा हे डॉट डॉटमध्ये आपल्याला असं वरती जोडून घ्यायचं आहे. बघा ते कशा प्रकारे जोडायचं आहे ते व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे डॉट डॉट करत आपल्याला असं जोडून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता इथून इथपर्यंत बघा वरती आणि हे सेंटरचा जो पॉईंट आहे तिथून इथपर्यंत आपल्याला खालच्या साईडने असं जोडून घ्यायचं आहे. बघा आता हे मी डार्क करते जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित दिसेल. अशा प्रकारे बाहीची कटिंग केली तर कुठे चुन्या वगैरे किंवा कुठेच फुगा वगैरे येणार नाही. नक्की ट्राय करा. आता बघा कट करताना लक्ष ठेवायचं आहे आपल्याला, जिथे जिथे आपली मार्जिन आहे का तिथूनच आपल्याला कट करत घ्यायचं आहे. आता बघा आपल्याला फक्त हे असं वरचं वरच्या साईडने जे केलेलं आहे का मार्जिन दिसते ना ते वरचं वरचं सुरुवातीला सगळं कट करून घ्यायचं आहे. तर बघा घेतलेलं आहे कट करून मी. सेंटरला एक टिक करून घ्यायचे आहे. व्यवस्थित आकार द्यायचा आहे बाहीला. थोडंसं कट करून घेते मी जेणेकरून आपला आकार हा अजून सुंदर दिसेल. आता बघा ही बाही आपल्याला अशा प्रकारे ओपन करायची आहे आणि जो अलीकडचा अर्धा इंचाचा जो भाग आहे ना तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे, कारण समोरचं माप हे नेहमी अर्धा इंच कमी असतं, त्याच्यासाठी अर्धा इंचला आपण अर्धा इंच ते काढून घेतलेलं आहे. बघू शकता परफेक्ट असा बाहीचा इथे आकार आलेला आहे. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.